नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपले येणारे व्हिडिओ पाहत राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आपण चालू करत आहोत. तर आजच्या व्हिडिओचं नाव आहे संवेदनशील दक्षता. ह्या दोन शब्दामध्येच तुम्हाला कळलं असेल की नेमका हा कुणाविषयी असेल. तर हा विषय आहे मुलामुलींच्या बाबतीतला. तर असा कोणता विषय? हा खूपच नाजूक विषय आहे. आजकाल आपण बघतो की सगळीकडेच मुलामुलींच्या बाबतीत खूप काही लैंगिक शोषण होत आहेत, हिंसा होत आहेत. सो ह्याबद्दलच थोडासा हा विष व्हिडिओ आपण बनवत आहोत, ज्याच्यामध्ये मुलींना बॅड टच, गुड टच कसं ओळखायचं, म्हणजे चांगला स्पर्श, वाईट स्पर्श ते कसं ओळखायचं ह्याबद्दल आपण थोडंसं सांगणार आहोत. तर मुलामुलींच्या बाबतीतल्या शारीरिक, मानसिक आणि लैंगिक सो शोषण ह्याबद्दलच्या बातम्या काही आता सर्वांसाठी नव्या राहिलेल्या नाहीत, कारण की रोज काही ना काही असं वाईट असं ऐकायला मिळतं, जे ऐकून देखील आपल्याला डोकं चक्रावून जातं. तर त्याचं गांभीर्य देखील दिवसागणिक वाढतं आहे. या पार्श्वभूमीवर आपल्या मुलामुलींबाबत सतर्क राहणं खूप गरजेचं असतं. जवळचं, लांबचं, अनोळखी किंवा ओळखीचं, नात्यातलं किंवा परकं अशा कुणाकडूनही हिंसा केली जाऊ शकते. हे मुलामुलींना कसं समजवायचं? तर मुलामुलींसोबत संवाद ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि संवाद करताना डिरेक्टली त्या विषयाबद्दल न बोलता प्रत्येक गोष्ट बोलताना त्याच्यासमोर किंवा तिच्यासमोर उदाहरण देऊन ती गोष्ट समजावून सांगणं देखील खूप गरजेचं आहे. योग्य आणि अयोग्य स्पर्श, चांगला आणि वाईट स्पर्श याविषयी आपल्या मुलामुलींशी बोलायला अजिबात कचरू नका, कारण की आपणच एकमेव अशी व्यक्ती असतो ज्यामुळं मुलांना योग्य अयोग्य, चांगलं वाईट हे आपण व्यवस्थितरित्या समजावून सांगू शकतो. पण ती गोष्ट सांगताना सतत ओरडणं हे काही चांगलं नाही आहे. तर मुलामुलींशी संवाद करून तुम्ही ह्या विषयावरती बोलू शकता. आपलं मूल आपल्याला काही सांगू पाहत असेल तर मनापासून त्याचं ऐकण्यासाठी व्यवस्थित वेळ द्या. काही पालक असतात की मुलं किती जर म्हणतात की बाबा, आई, मला तुमच्याशी बोलायचं आहे, तर ते ते बोलणं त्यांचं झटकून टाकतात. हां, तुझं रोजचंच आहे वगैरे असं बोलून विषय टाळण्याचा प्रयत्न करतात. तर असं कुठल्याही पालकांनी करू नका. तर मूल नेमकं काय बोलतं आहे किंवा काय सांगणार आहे ही गोष्ट मनापासून ऐकण्याचा प्रयत्न करा. तर त्यासाठी एक ठराविक वेळ द्या, जेणेकरून तुमचं मूल तुमच्याशी छोट्या छोट्या गोष्टी शेअर करू शकेल. मुख्य म्हणजे खालीलपैकी एक जरी गोष्ट त्यांच्याबाबत जर कुणी करत असेल तर ती गोष्ट लक्षात घेऊन त्याची दखल घेणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी योग्य पावलं उचलणं देखील खूप गरजेचं आहे. आपल्या मुली मुलीला खाऊ, भेटवस्तू देऊन किंवा तसंच आमिष दाखवून जवळीक साधण्याचा प्रयत्न केला जातो का? नको असताना किंवा मूल एकटं आहे असं पाहून कुणी त्याला किंवा तिला बळजबरीने जवळ घेत आहे का? मोबाईल, लॅपटॉप, कम्प्युटरवर नकोसे फोटो, व्हिडिओ दाखवले जातात का?
त्यांच्या खाजगी म्हणजे त्यांच्या अवयवांना कोणी हात तर लावत नाही ना, तसं करून कुणाला सांगायचं नाही हं, किंवा हे आपल्यातलं सिक्रेट आहे असं तर कोणी म्हणत नाही ना त्यांच्या त्यांना, कुणाला सांगू नको नाहीतर सगळ्यांना सांगेन अशा धमक्या तर कोणी देत नाही ना. म्हणजे असे असंख्य प्रश्न आहेत जे त्यावेळी तुम्ही तुमच्या मुलांशी व्यवस्थित म्हणजे डिरेक्टली न बोलता इनडिरेक्टली त्यांच्याकडून काढून घेण्याचा प्रयत्न करा. असं काही आपल्या लेकराशी जर कोणी वागत असेल, बोलत असेल तर तुम्ही अजिबात घाबरू नका किंवा अपराधी वाटून घेऊ नका. आपल्या लेकराला त्या नकारात्मक भावनेपासून दूर ठेवा. एक पालक म्हणून स्वतःला काही त्रास करून घेऊ नका. त्रास देणाऱ्या व्यक्तीच्या संदर्भात कोणती पावलं कशी आणि कधी उचलायची याचा महत्त्वाचा विचार करा आणि याकडे प्राधान्य द्यायला अजिबात कचरू नका. तर ही गोष्ट खूपच संवेदनशील आहे. आपल्या मुलांची दक्षता कशी घेतली पाहिजे, केव्हा घेतली पाहिजे. मुलं लहानाची मोठं पटापट होत जातात आणि ते दिवस देखील आपल्याला कळून येत नाहीत. तर अशी मुलं जी वयात येत असतात, आता आजकाल तर अगदी लहानपणापासूनच हे सगळं आपण ऐकतो, बघतो किंवा पाहतो. तर आपल्या मुलामुलींच्या बाबतीत हे असं काही घडू नये ह्यासाठी सर्व पालकांनी जबाबदारी घेणं, दक्ष राहणं तर खूपच गरजेचं आहे. आणि आपल्या मुलांशी अगदी मनमोकळेपणानं मैत्रीपूर्ण संवाद साधण्याचा प्रयत्न करा. सतत घरातलं वातावरण चांगलं ठेवा, ज्याच्यामुळं तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी तुमच्यापासून कुठलीही गोष्ट मनात लपवून ठेवणार नाही. सतत दिवसा सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमच्याशी प्रत्येक गोष्ट शेअर करू शकेल असं तुमच्यातलं नातं राहायला हवं. तर यासाठी सर्व पालकांनी मनापासून प्रयत्न करा आणि तुमच्या मुलांना किंवा मुलींना कुठल्याही प्रकारचा त्रास तर होणार नाही किंवा त्रास तर कुणी देत नाही ना याकडे अत्यंत बारकाईने लक्ष द्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा. तोपर्यंत पुन्हा भेटू आपल्या येणाऱ्या नवीन भागामध्ये. पण त्या अगोदर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग उद्या पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.